सर्वांना श्री स्वामी समर्थ. सात स्वामीचे या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत. तुम्हाला माहीत आहे का माता पार्वतीला कोणी आणि का शाप दिला होता आणि तो शाप का होता ते? तर थोडक्यात आपण ते माहिती बघूया. माता पार्वतीला असा शाप होता की तू कधीच गर्भवती राहणार नाही, म्हणजे तुझ्या गर्भातून कधीच बाळ होणार नाही, असा शाप माता पार्वतीला दिला होता. तर तो कुणी आणि का? तर जेव्हा माता पार्व सती माता जेव्हा अग्निकुंडात प्रवेश केला त्यांनी आणि त्यांचा देह घेऊन जेव्हा सर्वत्र महादेव जा फिरत होते आणि त्याच्यानंतर भगवान विष्णूंनी महादेवाची अशी अवस्था बघून काहीतरी करावं लागेल म्हणून माता पार्वतीचे त्यांच्या चक्रानं सुदर्शन चक्रानं तुकडे केले आणि त्याचे एकावन्न तुकडे जे झाले ते जिथं जिथं पडले तिथं तिथं शक्तिपीठ झालेले आहेत, हे आपण जाणतो. आणि त्या त्या अवस्थेच्या नंतर महादेव एकदम ध्यानस्थ झाले होते. बरेच वर्ष उलटून गेले मात्र बा महादेवाचं ध्यान काही संपेना. मग त्याच्यानंतर काय केलं की जर महादेवांनी ध्यानातून बाहेर आले नाही तर त्यांचं दुसरं लग्न कसं होणार असा प्रश्न सर्वांना पडला. तर हे सगळं बघून आणि इकडं मा माता सतीनंच हिमाद्रीच्या हिमालयाच्या पोटी परत जन्म घेतला होता माता पार्वतीच्या रूपात. आणि त्यांचा जन्म झाल्याच्या नंतरच नारद मुनींनी जाऊन सांगितलं होतं की म्हणजे त्यांना जेव्हा समजायला लागलं तेव्हा सांगितलं होतं की यांचा पुनर्जन्म झालेला आहे, ह्या सती होत्या भगवान शिवांची पत्नी, त्यांचाच हा पार्वती म्हणून प परत हे झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पार्वती मातेनं परत महादेव प्राप्त व्हावे म्हणून तपश्चर्या केली असं आपण जाणतो. आणि त्या ते जेव्हा मग ध्यान अवस्थेत गेले, आता त्यांची हे मिटलीच पाहिजे तरच त्यांना लग्न होऊन त्यांचा विवाह होऊन त्यांना संतती होणार होती आणि त्याच्यानंतर समोरच्या घटना होणार होत्या. जर पण आता महादेवाचं ध्यान भंग कसं करायचं तर त्यासाठी कामदेवांची बा मदत घेण्यात आली. कामदेव हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की आपल्यामध्ये जे काम वासना जागृत करतात, प्रेम उत्पन्न करणारे कामदेव आहेत आणि त्यांची पत्नी रती हे आहेत. आणि जेव्हा विष्णूंनी सांगितलं की कामदेव आता तुम्ही हे करा, तर कामदेवाने त्यांचा कामाचा बा बाण हा महादेवावर ध्यान अवस्थेत असताना सोडला, त्यांच्या नेत्रावरती, म्हणजे भंग करण्यासाठी, ध्यान भंग करण्यासाठी. आणि ते ध्यान भंग झाल्याच्या नंतर महादेवांना इतका क्रोध आला आणि त्यांनी तिसरा त्यांचा डोळा उघडला आणि त्या डोळ्याच्या तेजामधून कामदेव हे भस्म झाले.
कामदेव भस्म झाल्याच्या नंतर आता रती जी कामदेवाशिवाय म्हणजे राहणं शक्य नव्हतं, कोणतीही पत्नी आपल्या पतीशिवाय राहणारच नाही. तेव्हा रतीनं त्या रागामध्ये किंवा त्या आपल्या स्वतःच्या त्रासामध्ये आता तिचा पती कसा हे होणार, महादेवाच्या तेजानं तो भस्म झालेला आहे, कसा हे होणार, माता पार्वतीसाठीच हे क सगळं झालं, अशी तिची म्हणजे बुद्धी हे देत होती. आणि त्या याच्यामध्येच म्हणजे तिनं त्या परेशानीमध्येच त्याच्यामध्ये माता पार्वतीला शाप दिला की तू कधीच गर्भवती राहणार नाही. हे रतीनं शाप दिलेला आहे माता पार्वतीला की तू कधीच गर्भवती राहणार नाही. तर मग आता कसं म्हणजे का होणार होतं पुढचं, म्हणजे लेकरू ते कसं होणार होतं. तर माता पार्वती आता सगळा प्रश्न पडला, मग लेकरं कसे होणार. आणि मग तेव्हा माता जेव्हा सतीला लक्षात येतं की आपण हे काय बोलून गेलो, आणि तेव्हा मग ती म्हणते तर आता मी शाप दिलेला आहे तर ते तुम्हाला गर्भातून होणार नाही, मात्र तुम्हाला लेकरं नक्की होतील. मग त्या तेजापासून ते लेकरं मातांना उत्पन्न झालेले आहे. तर त्याची कथा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघू की कार्तिक स्वामींचा आणि गणेश गणेशजीचा जन्म आणि का का अशोक सुंदरीचा जन्म कसा झाला ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. तर ही होती माता पार्वतीला मिळालेला शाप आणि त्याच्यानंतर महादेवाची तपश्चर्या भंग करण्याचा विषय. तर त्याच्यानंतर त्यांचा विवाह झाला आणि कसा विवाह झाला आणि त्याच्यानंतर त्यांना लेकरं कसे झाले हे आपण पुढच्या व्हिडिओत नक्की बघू. तुम्हाला ही कथा, ही माता पार्वतीची गोष्ट कशी वाटली ते नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.